शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचे 2000 रुपये थेट डीबीटी मार्फत जमा केले जाणार आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता नवीन अटी लागू केलेल्या नेमक्या काय आहेत, त्यानंतर आता फार्मर आयडी आहे त्याचा वापर कसा करायचा आहे, त्यानंतर ई केवायसी ची प्रक्रिया केली आहे का व आता मोबाईल नंबर अपडेटचं नेमकं काय आहे व त्यानंतर शेवटी म्हणजे वितरणाची तारीख काय आहे, हे चारही मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शेवटचा मुद्दा म्हणजे वितरणाची तारीख हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याकरिता तुम्हाला आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर आता नवीन अटी नेमक्या काय आहेत आपण पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो, तर आता कृषी विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत, जे की पीएम किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षात येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी व त्यानंतर दुसरी अट म्हणजे ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदा पती पत्नी दोघेही किंवा प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इतर, अशा प्रत्यक्ष पडताळणी होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते आता रोखण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन 2019 अगोदर नव्हती त्या शेतकऱ्यांचे आता पैसे अडवण्यात येणार आहेत व ज्या शेतकऱ्यांच्या घरातील एकापेक्षा जास्त जण लाभ घेत आहेत त्या शेतकऱ्यांचा हप्ता देखील आता अडवण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसानच्या वेबसाईटवर मोबाईल ॲपच्या नो युजर स्टेटस केवायसी किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. ती नेमकी कशी पाहायची आपल्याला पाहायचंय. शेतकरी मित्रांनो, आता पाहायला गेलं तर या होत्या महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे ह्या होत्या अटी. त्यानंतर आता ई केवायसी ची प्रक्रिया तुम्हाला पीएम किसानच्या पोर्टलवर जाऊन ई केवायसी करावं लागणार आहे, कारण की पीएम किसानसाठी किंवा नमो शेतकरीसाठी देखील येथूनच केवायसी होते, म्हणून अडचण येणार नाहीये. तुमचं यादीत नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ई केवायसी ही अनिवार्य करण्यात आलेली आहे, कारण की नमो शेतकरी योजना ही ऑनलाईन स्वरूपाची असल्यामुळे आता डीबीटी मार्फत थेट तुमच्या खात्यात पैसे जमा व्हावे, कोणताही मध्यस्थी नको, त्याकरिता तुम्हाला ई केवायसी करावीच लागणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, किसान कार्ड म्हणजे आता किसान कार्ड आवश्यकच आहे, कारण की आता तुमचा जे सर्व कागदपत्रे या एकाच आयडी मध्ये असणार आहे, ती जी की ऑनलाईन केली जाणार आहे. ती आयडी टाकली की तुमचे सर्व ऑनलाईन माहिती स्टोअर होऊन जाते. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर किसान कार्ड असेल तर तुम्ही एक ऑनलाईन व ई शेतकरी होणार आहात, ज्याच्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार आहे. पीक विमा असो, नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो, तुम्हाला या सर्व योजनेचा लाभ डायरेक्ट DBT मार्फत तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे. व शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीशी जोडण्यासाठी आता हे किसान कार्ड अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तुम्हाला कोणताही फॉर्म भरताना किंवा शेती निगडीत ज्या काही योजनांसाठी भरताना तुम्हाला आता किसान कार्ड लागणार आहे. असाच याचा वापर करायचा आहे. जेथे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तिथे किसान card, Kisan ID, farmer ID टाकण्याचे आता ऑप्शन येत आहे. त्यानंतर पुढे आपण पाहायला गेलं तर तुम्हाला आता लाभार्थी यादी चेक करायची आहे. तुम्ही लाभार्थी यादी PM किसानच्या पोर्टलवरूनच नमो शेतकरीसाठीची तपासू शकता. त्यानंतर आता लाभार्थी यादी तुम्हाला तपासल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमची बेनिफिशियरी स्टेटस पाहण्याकरिता तुम्हाला असं नमो शेतकरी योजनेच्या ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर यायचं आहे. गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर आल्यानंतर तुमच्या पुढे असा इंटरफेस येणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता नमो शेतकरी योजनेचे लोगो आहेत व इकडे महाराष्ट्र शासनाचे आहे. आपण इथे पाहू शकता, इथे आहे बेनिफिशियरी स्टेटस. तुम्हाला फक्त इथं नो your registration number पाहण्यासाठी तुम्हाला आधार रजिस्टर मोबाईल नंबर या इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा आहे व त्यानंतर गेट आधार OTP वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला नो your beneficiary स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुमची eKYC ची प्रक्रिया पूर्ण आहे का नाही, तुमचे किसान कार्ड तुमच्याकडे आहे का नाही व तुम्हाला आता 2000 रुपये येणार आहेत की नाही हे कळून जाईल. आता शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता तुमच्या खात्यात नेमका कधी जमा होणार आहे पाहायला गेलं तर ऑफिशियल अपडेट आल्यानुसार तुमच्या खात्यामध्ये 15 ऑगस्टच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र त्यासाठी आता 1860 कोटी रुपयांचा निधी मंजुरीचा GR यावा लागणार आहे. निधी मंजुरीचा GR आल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता, सध्या लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरणास सुरुवात झालेली असून त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे येण्यासाठी उशीर होऊ शकतो. पुढील आता 7 ते 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तुम्हाला तुमचे बेनिफिशियरी स्टेटस तपासून घ्यायचे आहे. तुम्ही जर पात्र असाल तर 100% तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होतील. धन्यवाद.